तर आज सुट्टी आहे, रविवार असल्यामुळं सगळेजण घरी आहे. तर आमची गाडी नवीन जी आत्ता घेतली, ब्लॉक मागं टाकला तर इको, तर ती नवीन गाडी घेऊन आम्ही पहिले देवाला चाललो आहे. तर खंडेरावला चाललो आहे निमगावचा. ते दोघं बसलेत मागं, हे दीर आहेत माझे. माझं बाळ उभं राहिले, त्याला पुढच्या सीटावर खूप आवडतं बसायला, त्याच सीटावर लागतं त्याला बसायला, तो मागं येत नाही. आला तर बसतो शांत, नाही तर नाही बसत. तर आम्ही चाललेलो आहे आत्ता. तर आम्ही पोहोचलो आहे निमगावमध्ये. हा निमगावचा खंडेराव आहे. दर्शन घेतलं आम्ही इथं. तुमचं बाळ बाहेर आले, खेळतं इथं. तर त्याला नंदीपाशी आम्ही फोटो घेऊ काढायला घेऊन चाललोय, पण तो त्या नंदीला घाबरतोय, जात नाही जवळ. आमचं बाळ खूप भित्रे आहे. तर हा डोंगरावरून दिसणारा व्ह्यू, फोटो काढणं चालू आहे.
जाऊन काढ की.
तर आता आम्ही तिथून निघालो आहे.
ते नाही काय.
तर निघताना नवीन बैल आली होती पूजा करायला, मंदिरात आणली होती त्यांनी, छान होती.
नाही.
इकडे बस ना.
आता निघालो आम्ही. आमच्या बाळाला मध्ये बसवले, कसं बसलाय क्यूट, मस्त शांत.
अरे.
ही दोघं मागच बसलेली निवांत मस्त पाय बी पसरून आपली.
उद्या मोटर असते नाही ना? हा का?
आता आम्ही डोंगर उतरतोय खालून खाली.
तर ते एवढं.
इथं पीराचं मंदिर आहे.
किती असते किती रुपये कमी झाले दिवसात?
तर आम्ही आता उतरलो डोंगर खाली, आता चाललो आहे. आम्ही आता नाश्ता करायला थांबणार आहोत. नाश्ता करायला महादेव रेस्टॉरंट इथे थांबलेलो आहोत आम्ही.
तीस पण आहे बघ विकायला. हा.
तर आम्ही आता मिसळ खाणार आहोत. त्याच्या आधी आमच्या बाळाला खेळणीमध्ये बसवायला घेऊन चाललो आहेत. बसतो का नाही काय माहीत, बघूया. त्याचा काका त्याला घेऊन चाललाय आतमध्ये.
मारते.
गरम नाही ना खाली?
उन्हाने गरम झाले म्हणून तो उभा नाही राहते, पायाला चटके लागतात ते, घाबरतो पण आहे,
त्याला सोडतय. त्याला सोड आणि तू ये ना. त्या सोड तिकडे.
नाही घाबरत.
नाही मारत तो उड्या. त्याचे काकाच त्याला उड्या मारून घेत आहे.
आता चालला दुसरीकडे बसायला.
गोड्या कुठं बस.
तापला असन ते.
घोड्यावर बसवलंय त्याला,
नाही बसत.
इतकं पण तो घाबरतोय. आणि उन्हामुळं सगळेच खेळ जे आहे ते बसायचे वगैरे खूप गरम झाले, त्यामुळे बसत पण नाही आहे.
जाऊ दे, चला चला.
तर आम्ही आता चाललो नाश्ता करायला आतमध्ये. छान आहे हॉटेल. तर आम्ही सगळ्यांनी फर्स्ट भेळ घेतली आहे खायला. सगळे बसले, आमचं बाळ टेबलवर बसले, आम्ही सगळे खुर्च्यावर बसलेलो आहोत. तर आम्ही मिसळ मागवलेली आता. तर मिसळमध्ये बघा काय काय आहे, मस्त आहे मिसळ. पापड वगैरे पण दिला आहे त्यांनी, लाडू पण आहे. तर आम्ही तिथून मिसळ खाऊन निघालो. पेट्रोल पंपवर थांबलेलो आहे सी एन जी भरायला. तोपर्यंत आमचं बाळ खेळतंय तिथं, माती माती खेळतोय. त्याची चालीत मस्ती, त्याला फक्त खेळायला आणि खेळायलाच लागतं. तर या प्रकारे आमचा आजचा असा ब्लॉग आहे. कसा वाटला ते सांगा. Bye bye.